दक्षिण रायगड आणि पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या वरंध घाटातून ST बसची वाहतूक सुरू करण्याची मागणी केली जाते. मागील 8 महिने वरंधा घाटातून ST बसची वाहतूक ही बंद आहे. गेले 8 महिने बंद असलेल्या या घाटातून खाजगी वाहनांची वाहतूक सुरू झाली आहे. मात्र ST बस सेवा अजूनही सुरू होत नसल्यामुळे पुणे, भोर तसंच दक्षिण रायगडमधील नागरिकांना ये जा करण्यासाठी लांबचं अंतर, त्यासोबतच आर्थिक भुर्दंड देखील सहन करावा लागतोय. गेल्या 10 वर्षांपासून दुरुस्ती आणि पावसाळ्यात दरडीच्या संभाव्य भीतीमुळे वरंध घाट बंद ठेवण्यात आलाय. यावर्षी 8 महिन्यांपूर्वी हा घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. भोर हद्दीत घाट रस्त्याचं काम अपूर्ण असल्यानं ST बसच्या वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून रायगड आणि पुणे जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागानं हे काम लवकरात लवकर पूर्ण करून खाजगी वाहनांप्रमाणेच ST बस वाहतूक देखील सुरू करावी, अशी मागणी प्रवाशांकडून होताना दिसतीये.
हा गेले 8 महिने रस्त्याच्या कामामुळे आणि पावसाळ्यामुळे हा घाट बंद आहे. तर महत्त्वाचं म्हणजे हा घाट बंद असल्यामुळे ST बंद केली पहिली. छोट्या मोठ्या आता गाड्या चालू आहेत, ट्रक चालू आहेत, हेवी ट्रक चालू आहेत, परंतु STया बंद केल्यात. आता महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सगळ्या नातेसंबंध वरती घाटावरती असल्यामुळे आणि व्यापाराच्या दृष्टिकोनातून पुण्याला आम्हाला जावं लागतं अधूनमधून नेहमी, तर ते आम्हाला जाता येत नाही. ST नसल्यामुळे फार कुचंबना होते आणि आम्हाला त्या बऱ्याचशा त्रासाला सामोरं जावं लागतं.
ह्या घाटात आणि रस्त्याचं काम चालू आहे. जर कोकणात यायचं बोललं, हा शॉर्टकट घाट आहे. पुणा आणि रायगडला जोडणारा हा शॉर्टकट घाट आहे आणि घाट बंद असल्यामुळे शासनाने एसट्या तर बंदच ठेवल्या आहेत, पण एसट्या बंद ठेवल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं म्हणजे भरपूर सामान्य लोकांचं मुश्किल होत आहे.